तर आपली मान्यतेत नव्हत जाऊन.
ते तुझ्या हस्ते एक दोन न्या म्हणलं.
नाही नाही, तुम्ही घेतल्यानंतर बटा दिसला तरी वापस. बरं पहिलवान आहे की नाही, बरोबर आहे की नाही?
हो संतू भाऊ, बाकीचे दिले का बैल?
हो, ते दिले ना 8.
सर्व 10 बैल दिले का?
ते 10 बैल देण्यात आले, दोनच उरले ते.
दोनच उरले का?
हे दोनच राहिलेले आहेत बैल. ए वडा पुढे जाऊन यायला.
बरं बरं.
बस हे दोनच बैल राहिलेले आहेत.
हां हां.
हे 10 बैल इकले सर्व.
बरं बरं.
आणा इकडं. बस उभे करा. जवळ धरा दोन्ही बैल. जावणीच चालले. पुढे घ्या जाऊन.
नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज पुसद बैल बाजार या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणचे बैलांचे व्हिडिओ आपण आणलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की आपल्या पुसद MIDCमध्ये सोलरची एक कंपनी सुरू आहे सध्या आणि त्या कंपनीच्या नावाने काही लोक गावागावात जाऊन फसवणूक करत आहे. आपल्या पुसद तालुक्यातलं हरसी हे गाव, या ठिकाणी काही दिवसाआधी दोन लेडीज चांगल्या सुशिक्षित होत्या, त्या आल्या म्हणते आणि त्यांनी तिथच्या सर्व नागरिकांना म्हणजे तुमच्या मुलांना जे काही 10वी 12वी झालेले मुलं आहेत त्यांना त्या सोलारच्या कंपनीत जॉब देतो म्हणून सांगितलं. त्यांचे डॉक्युमेंट वगैरे जमा केले आणि त्यांच्याकडून 2-2 हजार रुपये घेऊन त्या महिला फरार झाल्या. तर अशी गोष्ट आपल्या गावातही घडू शकते, तर लक्ष राहू द्या. तसं कोणी जर आढळलं तर लगेच पोलिसाला वगैरे सांगून द्यायचं नाही का, कारण फसवणूक नको व्हायला. कारण त्या ठिकाणी 7-8 म्हणजे मुलाच्या वडिलांनी त्या ठिकाणी पैसे भरलेले आहे आणि आता 2-2 हजार रुपये म्हटलं तरी आता गरीब शेतकऱ्याला खूप मोठी रक्कम आहे ती. तर अशी फसवणूक नाही व्हायला पाहिजे गरीब माणसाची, नाही का. म्हणून लक्ष राहू द्या. आपल्या गावात जर असं कोणी येत असेल तर लगेच पोलिसाला कळवा, नाही का. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर ठीक आहे.
दाता गीता सगळ्या दादा कामागी माझी गॅरंटी लावून घ्या तुमच्या इले.
ओ काय येडे हाव.
अरे पहिले मारा उसको घेऊन नाही मारा.
इधर दांत बता रहे तुम पीछे से मार रहे.
दाती कट डाले आज दाता पहिले
कडदात आहेत.
कडदात आहे का जोडी?
करता
कडदात आहे.
हो कडदात आहे.
बरं, काय
धरा नोट धरा तुम्ही.
हां
खींचो इधर.
का राजा मागायला तुम्हाला काही वाटत नाही राजा? तुम्ही कांदू दिसायला का तुम्हाला? हे गोरे मागायचे असे.
नाही
देऊ नका हो, तेवढ्यात गावात मागायला काही देऊ नका. मालच कुठं भेटायला?
हा माल कुठे भेटत नाही.
थोडा बैल
खात्रीबाज खात्रीबाज
खींचो सामने.
सौदा चालू आहे नाही का?
हाँ हाँ, सौदा चालू आहे, सौदा चालू आहे.
सौदा चालू आहे याचा?
सारखं करा भैया, दावन किलो.
त्या जोडीची काय सांगायची किंमत?
कोणचे कोणचे या जोडीचे?
त्या नाही नाही, हे आपली चालू आहे ते.
त्यांचे 75.
75 किंमत सांगायची का?
हो, होईल कमी जास्त देण्यामध्ये.
आणि हे जोडी आहे का? हो हो, हे जोडी आहे का?
हे जोडी आहे.
काही भाव देऊ नका, खात्रीबाज गोरे हाते.
हे कसं काय दाताला?
कोणचे नेमके आले?
हे नेमकं आले काय?
हो, नेमके आले.
कामा किंमत चांगली आहे काय?
एक नंबर.
हो, त्याची 75 किंमत सांगायची ना.
मारू देते त्याचा मारून घेतो सगळं सगळं झाले कपडे मारून. नेमके दाती आले.
याची काय किंमत सांगायची आता?
कोणसाची?
हे हे जोडी.
यांचे 75.
हां, 75.
कमी जास्त होईल देण्यामध्ये.
बरं, हे हो, हे तांबडे हे वाले, हे दाताला कसे आहे?
कोणचे? यांचे 65. नेमके आले.
आले का?
हो हो, लय चांगले.
65,000 किंमत. कामा किंमत आहे ना चांगलं? हे जोडी हे
कोणची? यांचे 65.
दाती आले का?
देण्यामध्ये कमी जास्त होईल. हो हो.
दाती आले. आणि हे काय एकटाच आहे का?
नाही, हे जोडी आहे. नाही, हे जोडी आहे, हे दोन्ही आहे.
जोडी आहे का? कसं काय दादा आले जोडी?
हाता नेमके दाती आले.
बरं, हे कामाला चांगले आहे का?
कामाला नंबर 1.
याची किंमत काय?
यांचे 70.
70,000 रुपये किंमत.
हो.
बरं, हे कसं काय जोडी आहे का एकटा आहे?
हे नाही, याला जोड नाही, एकटा आहे.
हे दाती कसं आहे?
आता नेमकं सलकर काढायला.
आणि मग याची किंमत काय सांगायची?
याचे 35.
35.
हो हो, नेमके आले.
हे जोडी आहे का? हे दाती कशी आहे दादा? नेमकी आली.
हो,
याची किंमत
65.
65,000.
हो हो, एकटा आहे.
हा एकटाच आहे का मग? हे दाती कसं आहे?
हे नेमकं याला दादा.
याची किंमत काय आहे सांगायची?
याचे 28.5.
28.5. बरं, मोबाईल नंबर?
91 30 55 59 60 59.
91 30 55 59 60. हे पूर्ण दावण आपलीच आहे ना?
हो दादा.
कोणत्याही जोडीसाठी फोन करू शकता.
हो हो
आणि किमती सांगितल्या काही कमी जास्त होते त्यात नाही का?
हो, कमी जास्त होईल.
समोरासमोर आल्यावर काहीतरी होईल कमी जास्त.
हो हो, होईल.
बरं, ठीक आहे मग. हां,
ठीक.
सलमान भाऊ, 7 बैल आहेत नाही का?
हो, सात आता दादा.
हे कसं काय जोडी जाती?
हे दाती आलं दादा, हे सहा दात
म्हणजे 6 दात कडदात.
करता.
कामा किमाल कसं काय ते?
पक्की आता दादा, लावून देऊ कायले बी, नागराला वखराला गाडीला.
हो का? काय बरं, काय किंमत सांगायची याची?
यांचे सांगायचे दादा 85,000.
85 जोडीची नाही का?
हो.
बरं, हे समोरचे गोरे
हे 4 दात 6 दात.
4-6.
हो.
कामा किंमत चांगली आहे काय?
पक्के जुतून देऊ दादा कायले बी.
बरं, आणि काही समजा असं मारते गिरते असं काही आहे का?
नाही नाही, डिवरं गिवरं सगळं वापस.
काय किंमत सांगायची याची?
यांची 85 सांगितलं दादा.
85 सांगायला नाही का?
हो,
बरं, व्यवहारात काही कमी जास्त होऊ शकते नाही का?
कमी जास्ती होते.
हे जोडी कसं काय?
हे चार चार दात.
चार चार दात.
हो.
कामागिमाला लावलेलं आहे?
पक्के पक्के.
बरं, याची किंमत काय सांगायची मग?
यांची 90.
90.
हो.
आणि हे गोरं दादा?
ते आहे दोन दात.
दोन दात.
हो.
कामाला लावलेलं आहे का?
वाव, पक्क लावलेलं.
बरं बरं, त्याची काय किंमत सांगायची?
एक त्याची 35 सांगायची.
35 सांगायची आहे का?
दोन दात. काय गिरायक.
सलमान भाऊ, मोबाईल नंबर सांगून एकदा.
9960403794.
बरं, ठीक आहे.
ओ.
कसं म्हणले मामा?
आपल्या गोरे जाऊ दे.
हो हो.
चार चार दात सगळं.
मग काका, का बरं आहे का? का भेट व्हायला नाही आपली एवढ्यात नाही?
काय तू घाटंजी चालला बाबा, काय करतो?
<laughs> नाही हो.
मोठं काम झालं आता. मोठं काम झालं आता, घाटंजी चालला तू.
नाही नाही. कसं आहे रे दादा गोरे? दाती कसे आहे गोरे?
हे दोन आहे, अवधात आहे.
अवदात दोन दात का?
नाही, अवधातच आहे दोन.
दोन्ही अवदात का?
हो.
कामाला लावले का मग?
हो, कामाला पक्के.
कामाला पक्के आहे.
हो.
आणि काय किंमत काय सांगायची याची?
किंमत का?
हां, 90,000 रुपये किंमत सांगायची.
90. हो.
मारत गिरत आहे ना?
नाही.
बरं, आणि हे गोरे पलीकडे?
ते आले जाते.
दाती आले का?
हो.
कामाला चांगले आहे का?
चांगले.
काय मारते गिरते?
नाही.
काय किंमत सांगायची त्याची?
याची का?
हां,
याची 60,000.
60,000. दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
7823 04
7823 04
48 74.
48 74. ठीक आहे मामा, धन्यवाद. हा मामा, एकदा नाव सांगून द्या आपलं.
माझं नाव विलास जाधव वडसद.
वर्षाचे आहे ना?
हो.
मग हे काय गोरे जोडी आहे का एकटं आहे?
हे एकटंच आहे.
कसं काय दाती ते?
दोन दात आहे.
दोन दात आहे का? कामाला लावलेलं आहे?
हो, पक्क.
आणि मग काय किंमत सांगायची त्याची?
त्याची 25 सांगायला.
25 सांगायले का?
हो.
हे जोडी आहे का मोरी?
हे जोडी.
हे दाती कशी आहे जोडी?
दोन दात अवदात.
दोन दात अवदात. कामा किंमत लावले का हे बी?
हो, लावलेली आहे.
याची किंमत मामा?
याची 50.
50 किंमत सांगायची जोडीची.
बरं, काही मारत गिरत नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, काही.
हां, ठीक आहे. मग हे समोरची जोडी?
हे 4-4 लाख.
4-4 कामाला चांगले आहे.
हो. हो, कामाला बरोबर.
याची किंमत मामा?
यायची 50च.
50 सांगायची किंमत. आता किमती सांगायला पण व्यवहार कमी जास्त होते नाही का?
हो ना, कमी जास्त होईल ना.
बरं, ही मोठी जोडी?
हे 6-6 लाख.
6-6 आहे का? कामाला चांगली आहे का?
कामाला चांगले, एक नंबर.
याची किंमत मग 65 किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल.
यायची 65 सांगायची. हे कमी जास्त होईल ना.
आणि हे बैल
याची 32 सांगायची.
दाती कसं आहे? कडदात आहे. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
88 88 33 84 27 27.
88 88 33 84 27. ठीक आहे मामा. हो हो, फायदा आले व्यवहारात तर देऊन टाका बरोबर.
हो.
काय म्हणता भाऊ?
बोला. हे आहे का दोन दोन?
दोन दोन दात आहे काय?
हो, लावलेले पक्के.
कामाला लावलं का?
गाडी लावा, वखराला लावा.
याची काय किंमत सांगायची मग?
हा,
किंमत काय सांगायची?
त्याचे 50,000.
हां, 50 किंमत सांगायची नाही का?
हो हो,
व्यवहारात कमी जास्त होईल. हे धामणे 6-6 कामा किंमत आहे का चांगली?
6-6 कामाला चांगलं.
याची किंमत मग काय सांगायची?
त्याचे 50.
50 सांगायची. बरं, व्यवहारात कमी जास्त होईल नाही का?
हो,
हे जोडी आहे का मग? हे
नाही नाही, ते पांढरी तांबडा.
तांबडं कसं आहे ती?
हा,
अवधात कामाला लावलं का ते? बरं, किंमत मग त्याची? हां, 25,000 किंमत सांगायची नाही का? समोरासमोर आल्या होईल कमी. आणि ही पांढरी जोडी आहे का मग?
हो, दोन दोन
ही दाती कशी आहे? कामाला लावलेली आहे.
कामाला लावली.
बरं, हिची किंमत मग दादा?
55.
55,000 रुपये किंमत नाही का?
हो हो,
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आणि हे एक पांढरं गोरं
4.
4 दात कामाला लावलेलं आहे ते, त्याची किंमत
हो, 35.
35 किंमत त्याची नाही का? बरं, एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
99 21 71 94 05.
99 21 71 94 05.
हो.
बरं, ठीक आहे. गोरे आज
सांगा.
आज आणले 10.
10 गोरे आणले का? हे गोरे आपले का? हे धामणे हे कसं काय दाताला?
हे 2 दात 4 दात.
2-4 कामाला लावेल का?
हो हो.
काय किंमत सांगायची मग त्याची?
हे सांगायला 50.
50,000 किंमत सांगायची नाही का?
हो.
आणि हे गोरे मग समोरचे अवधात जोडी आहे काही?
हे अवदात. हो.
आणि याची किंमत मग?
याची सांगायला 55.
बरं, कामा किंमत लावली आहे का लावायचे?
लावलेले हात.
लावले आहे तर 55 किंमत सांगता का?
हो हो.
कासरा लावले नाही का?
कासरा लागले.
हे मोरे
हे याचे
दाती कसे आहे ते?
अवदात.
अवधा 2 दात का?
हो हो.
गाडी गिडी लावली. घ्यायची किंमत काय सांगायची? 60,000 किंमत सांगायची. बरं, समोरचे हे गोरे
हे अवदात वासर.
अवधात वासरे हे बी हे कामाला लावेल आहे का मग?
हो. माय लावलेली नाही.
याची किंमत काय सांगायची?
50,000.
50,000 किंमत सांगायची नाही का? बरं, आणि हे गोरे दादा
हे चार दात, सहा दात.
चार दात, सहा दात.
पक्के लावलेले आहेत.
कामाला चालू आहे चांगले नाही का?
हो.
बरं, काही मारत घेत नाही ना?
नाही नाही, बेचाळीस.
मग याची किंमत काय सांगायची?
याची सांगायलो 60,000.
60,000 रुपये किंमत.
हो.
एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
74 98 23 91 96.
74 98 23 91 96. बरं, अवधा दोन दात वासराच्या जोड्या आपल्याकडे नाही का?
हो.
हां.
तर आपली मान्यतेत ना आपल्याजवळ. नाही नाही, तुम्ही घेतल्यानंतर बटा दिसला तरी वापस. बरं पहिलवान आहे की नाही, बरोबर आहे की नाही?
हो. संजू भाऊ, बाकीचे दिले का पहिले?
हो, ते दिले ना 8.
हो, दिले ना ते सगळे दिले.
सर्व 10 बैल दिले का?
हो, ते 10 बैल देण्यात आले, दोनच उरले ते.
हे दोनच राहिले आता.
दोनच उरले का?
हे दोनच राहिलेले आहेत बैल. ए वडा पुढे जाऊन यायला.
बरं बरं.
बस, हे दोनच बैल राहिलेले आहेत.
हां हां.
हे 10 बैल इकले सर्व.
बरं बरं.
आणा इकडं. बस उभे करा. जवळ धरा दोन्ही बैल. जामणीच चालले. पुढे घ्या दोन्ही.
दादा, किती आणले आज?
6 दोन.
सहा बैल नाही का?
हो.
हे कसं काय मोठे बैल?
ते मोठे बैल 80,000 रुपये.
दाती आले का?
एक दात, 6 दात.
कडदात, सहा दात. कामा गिमाला चांगले आहे का?
कामाला पक्के.
<clears throat> किंमत सांगायची आणखी व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, व्यवहार कमी जास्त होईल.
हे गोरे?
हे गोरे 6-6 दात.
सहा सात गोरे आहे काही?
हो, कामाला चांगले.
कामाला चांगले आहे का? काही मारते गिरते?
नाही, याची पण 47.
काय किंमत सांगायची? 47 किंमत सांगायची.
हो,
47 किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल, कमी जास्त होईल.
बरं.
ज्ञान भाऊजी 75,000 सांगायला.
हां हा हो. हे गोरे कसं काय मग? याची किंमत काय सांगायची?
ते 32,000 रुपये.
32. मग गोरे मस्त वाटायले पण.
नंबर एकाच भाऊ.
हो, 32 किंमत सांगायची नाही का?
हो, व्यवहारात जास्त कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
90 21 51 23 04.
90 21 51 23 04. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा. जोडी आहे का?
या पठाण.
जोडी आहे काय?
जोडी आधी.
दादा, आपलं नाव काय?
बंडू मोहिते, गाजीपूर.
गाव कोणतं म्हणले?
गाजीपूर, गाजीपूर.
गाजीपूर. मग हे गोरं कसं काय दाती?
हां, हे चार दात गोर आहे.
चार दात.
हो, कमाला म्हणजे नेमका असं त्या शिकवलंच नाही.
कामागिमाल कसं आहे? म्हणजे आता शिकवायचं आहे समजा.
शिकवायचं जोड लावून शिकवायचं जरा. घरी चार बैल आता घरी.
बरं. हां हां.
हां, त्याच्यामुळे बाकी
मग काय असं हे मारते गिरते का बायाला लेकरायला?
थोडंसं मुंडकं हलवते, दुसरं मारत नाही.
हां. किंमत काय सांगायची त्याची?
45.
45. आणि हे गोरं
हे गोर दुसऱ्याच आहे.
दुसऱ्याचं आहे का?
हां,
बरं. एकदा मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
90 49 16 75 84.
90 49 16 75 84.
हां.
बरं. बरं, दाखवतो मागून. मग आज तीन आणले वाटतं नाही? हो हो. बरं, ठीक आहे मामा. मामा, कोणाची जोडी आहे?
काय जोडीत भानगड लावली भाकर खाऊ देत नाही लोक.
हा? <laughs>
आतापर्यंत गोरी राहिले काय?
मोठी जोडी आणली नाही? आपल्या इथलीच आहे का? काय किंमत सांगायची त्याची?
31.
1,30,000. मारत गिरत नाही ना बैला? बरं, मोबाईल नंबर सांगून द्या बरं एकदा तुमचा. एकदा द्या सांगून नंबर आता. एकदा नंबर सांगून द्या आता. राम राम बापू.
75 17 17 09 32 83.
75 17 09 32 83.
एक लावू
कामाचे न मारण्याची खात्री पूर्ण.
एक नंबर उभाट्या आणा काही आणा.
हो, बैल तर मोठालेच आहेत हो, कामाचा विषयच नाही याचा. दादा, एकदा नाव सांगून द्या आपलं.
कायचे?
नाव सांगून द्या तुमचं नाव. नाव
पांडुरंग माधव बळी, गाजीपूर.
गाव कोणतं आहे? गाजीपूर. जोडी म्हणजे कास्तकाराची नाही?
हो, कास्तकार.
बरं, मग कामागिमाला कसं काय जोडी?
कामाला एक नंबर आहेत. वखराला, नागराला, गाडी, बैल सर्व.
हां, कामाला चांगली चालते समजा.
हो, एक नंबर चालते.
आणि काही मारते गिरते का बैल बायाला लेकरायला?
नाही मारत, लात मारत नाही, काही नाही.
बरं, काय किंमत काय सांगायची जोडीची?
जोडीची 95,000 सांगायलो.
बरं, दाती कसे आहेत आता?
हे दातू आलं
हां,
आणि हे 6 दात.
सहा दात कडदात समजा.
हा, 6 दात.
बरं, मग 95,000 किंमत सांगायला नाही का?
हो
कामागिमाची पूर्ण खात्री द्या द्या लागले.
हो, पूर्ण पूर्ण खात्री.
हो.
हे गोरा आपलंच आहे का? हे कसं काय दाती? अवधात आहे का? हे लावलं कामाला मग?
नाही लावला आणि.
बरं, याची काय किंमत सांगायची? 38 सांगायला नाही का? अवधात वासरू नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
93 07 66 44 66 36
93 07 65 44 66 44 36. गाव गाजीपूर.
गाजीपूर.
बरं दादा, ठीक आहे मग. हा दादा, एकदा आपलं नाव सांगून द्या.
सुनील भाऊराव गोपने, गाजीपूर.
गाव कोणतं म्हणले? गाजीपूरच नाही का? वासरं कसे आहेत ते?
दोनदा अवधात.
दोन दात अवधात.
हो.
कामाला लावेल आहे का?
कामाला सध्या लावले नाही आणि
बरं, काय किंमत काय सांगायची मग?
किंमत सांगायला 55,000.
55 किंमत सांगायची.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9921 37 78 82.
99 21 37 78 82. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा मग राम राम मामा.
राम राम.
काय आणलं नाही का आज?
आणलं.
हो का. भारत मामा आज तीन आणले वाटते.
तीन आणले तीन.
मग ही कसं काय जोडी जाते?
ते सहा सहा दात, हे सहा आहे.
हां, हे सहाच आहे का? बरं, कामा गिमाला चांगली आहे का?
कामाला चांगले आहेत ते.
आणि काय मारते गिरते?
नाही.
काय किंमत सांगायची जोडीची?
65.
65. आणि याची?
याचे 28.5.
28.5. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
93 25 00 54 68.
93 25 00 54 68. एकदा गोरे दाखवतो मागून.
काय बोलतो मामा? त्याच्याच घ्या पोटभर राहते.
हो
बैलाचा मालकाचा काय?
मामा, आपलं नाव सांगून दे एकदा.
गणेश भाऊराव राठोड, बजरंगनगर.
गाव कोणते? बजरंग नगर पिंपळ कुठं नाही का? बरं मामा, गोरे आपले दाती कसे आहे?
6 6 आहे,
दोन्ही सहा सहा. कामा गिमाल कसे आहे मग?
फुल गॅरंटी.
कामाची पूर्ण गॅरंटी. काही मारते का लेकरायला बायाला?
नाही नाही नाही.
मग काय किंमत सांगायची काय मग?
95,000 रुपये सांगा.
95 किंमत सांगायची नाही का? व्यवहारात आल्यावर होईल कमी जास्त.
आमचंही घ्या ना जरा.
बरं बरं, कोण एकदा.
माझं 90 75 89 79 17 79.
हां, 90 75 89 79 17. बरं ठीक आहे मामा, धन्यवाद. हा गोरे दाखवतो एकदा.
95.
मामा, चारी गोरे आपलेच आहे का?
हो, चार चार.
बरं, हे समोरचे कसं काय अलीकडचे?
दोन दोन दात.
दोन दोन दात. कामाला चालू आहेत काय?
हो.
कारण काय किंमत सांगायची मग याची?
70.
70,000 किंमत सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल नाही का?
हो.
आणि ही जोडी मामा?
2-4.
2-4.
हो.
ही कसं काय कामाला?
चालू आहे.
कामाला चालू आहे. मग याची किंमत काय?
65.
65. बरं मामा, एकदा मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
95.
95.
79.
79.
42.
42.
09.
09.
42.
42. ठीक आहे मामा. अरे जाऊ दे रे. दादा, नाव काय तुझं?
ओमराज बाबाराव जाधव.
बरं, मग गोरे आपले आवतात आहे काय दोन्ही बी?
आवाज आहे.
काही कामा किमा लावले का काय?
हो, डवऱ्याला लावलेले.
डवऱ्या लावले का? आणि काय किंमत सांगायची मग जोडीची?
55,000 आहे तांबड्याची.
55 तांबड्याची आणि याची 60.
म्हणजे 60,000.
आणि जोडी द्यायची असली समजा तर?
एक 10ची.
एक 10ची. बरं, मग मोबाईल नंबर सांगून द्या खरेदीसाठी.
7822968904.
78229689 04.
04.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा. मित्रांनो, सोबत आपली ही गाय विकायची आहे. खाली गोरा आहे गावरान आणि 2-2 लिटर दूध चालू आहे गाईला. 4 महिन्याचं गोर आहे सोबत. 35,000 रुपये किंमत सांगत आहो गाईची या. आणि या गाईच्या खरेदीसाठी मोबाईल नंबर आहे आपला 952 936 7567 हा मोबाईल नंबर आहे. बरं होय.